bharatiya janata पार्टीची झोप का उडाली? एलोन मस्कच्या Grok एआयच्या शिव्यांनी उडाली खळबळ. ELON musk याच्या एक्स ए आय या कंपनीने तयार केलेल्या Grok एआयने भारतीय सोशल मीडियावर एकच धुमाकूळ घातला आहे. हा ए आय चक्क हिंदीत शिव्या देतो आणि राजकीय नेत्यांवर देखील टीका करतो. यामुळे भाजपाची झोप उडाली असून पक्षाचे समर्थक आणि गोदी मीडियामध्ये खळबळ उडाली आहे. N G T V Marathi news चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi या news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Grok एआयने एक्सवर युजर्सना हिंदीत शिव्या देत प्रत्युत्तर दिलं. एका युजरने विचारलं, माझे दहा बेस्ट म्युच्युअल्स कोण आहेत? यावर ग्रोकने त्याच्याच शब्दात त्याला उत्तर दिलं, चिल कर असंही तो शेवटी म्हणाला. भाजपावर टीका करताना Grok एआयने पंतप्रधान narendra modi यांना सबसे सांप्रदायिक नेता असं देखील म्हटलं आहे आणि rahul gandhi ची शिक्षणाबाबत प्रशंसा देखील केली. यामुळे भाजप समर्थक चिडले आहेत. प्रसारमाध्यमांना Grok एआयच्या बेधडकपणाने धक्का बसला. काहींनी याला एलोन मस्कचा कट असल्याचा आरोप केला आहे. ग्रोकच्या या मजेदार उत्तरांनी नेटकऱ्यांमध्ये मेम्सचा पूर आला. काहींनी याला देसी बॉट भाई असं देखील म्हटलं आहे. सरकार ग्रोकवर बंदी घालणार का यावर चर्चा सुरू आहे, पण मस्कच्या प्रभावामुळे हे कठीण असल्याचं मत तज्ज्ञांनी थोडक्यात व्यक्त केलं आहे. Grok एआयच्या या बिनधास्तपणामुळे भाजप आणि त्यांच्या समर्थकांमध्ये चिंता वाढली आहे. हा ए आय खरंच भारतीय सोशल मीडियावर तुफान आणतोय का हे येणारं काळच ठरवेल. N G T V Marathi तुम्हाला या घडामोडींची ताजी माहिती देत राहील, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल.